D N A news Nashik, शोध सत्याचा.
अनुसूचित जाती जमाती आयोगाचा नाशिक महानगरपालिकेत दौरा संपन्न. आयोगानं विविध शासकीय योजनांच्या अंमलबजावणीबाबत समाधान व्यक्त केलं. अनुसूचित जाती जमातींसाठी अधिक प्रभावी जनजागृती करण्याच्या सूचना. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगाचा दौरा आज नाशिक महानगरपालिकेत संपन्न झाला. आयोगाचे अध्यक्ष माननीय नामदार आनंदराव अडसूळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत अनुसूचित जाती जमातींसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध शासकीय योजनांचा आणि उपक्रमांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. बैठकीच्या प्रारंभी महानगरपालिकेच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी अध्यक्ष आनंदराव अडसूळ आणि आयोगाचे सदस्य गोरख लोखंडे यांचे पुष्पगुच्छ व पुस्तिका देऊन स्वागत केलं. यानंतर झालेल्या बैठकीत चौधरी यांनी अनुसूचित जाती जमातींसाठी नाशिक महानगरपालिकेमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक, आर्थिक व कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती आयोगासमोर सादर केली. सामाजिक न्याय विभागाअंतर्गत होत असलेल्या विविध उपक्रमांची माहिती त्यांनी दिली. आयोगानं या बैठकीत प्रत्येक विभागाचा सखोल आढावा घेतला. यावेळी शासनाच्या समाज कल्याण विभागाचे अधिकारीही उपस्थित होते. अनुसूचित जाती जमातींवर कुठलाही अन्याय होऊ नये, शासनाच्या निर्देशानुसार त्यांना योग्य सुविधा व न्याय मिळावा, याबाबत सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी विशेष दक्षता घ्यावी, अशा सूचना अध्यक्ष अडसूळ यांनी दिल्या. बैठकीस नाशिक महानगरपालिकेचे मुख्य लेखाधिकारी दत्तात्रय पाथर पाथरूट, मुख्य लेखापरीक्षक बळवंत गायकवाड, उपायुक्त अजित निकत, नितीन नेर, नितीन पवार, शहर अभियंता संजय अग्रवाल, अधीक्षक अभियंता अविनाश धनाई, रवींद्र धारणकर यासह सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. आभार प्रदर्शन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले. Bureau report, D N A news, Nashik.